सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेच्या नियोजनाअभावी आणि वाहतूक कोंडीमुळे पुणेकर हैराण झाले आहेत. त्यावर उपाय म्हणून light rail travel L R T tram योग्य पर्याय होऊ शकतो, असे मत निवृत्त कर्नल सुरेश पाटील यांनी पत्रकार परिषदेत व्यक्त केले. एल आर टी ट्रॅमचे डबे मेट्रोच्या डब्यासारखे वातानुकूलित व आरामदायी आहेत. एल आर टीच्या एका डब्यात दोन पीएमपी बसेस एवढे प्रवासी प्रवास करू शकतात. एल आर टीमधील प्रवास मेट्रोसारखाच सुखकर असतो. बीआरटीच्या मार्गाची डागडुजी करून त्यावर एल आर टी सुरू करता येईल. त्यामुळे वेळ आणि पैशांची बचत होईल. रस्त्यावरील खाजगी वाहनांची संख्या आपोआप कमी होण्यास मदत होईल. तसेच खडकवासला ते फुरसुंगी पाणी बोगद्यास ग्रीन थंब संस्थेचा विरोध आहे. या प्रकल्पास हजारो कोटी रुपये खर्च करण्याचा प्रस्ताव पीएमसीने ठेवला आहे. यातील एक टक्का रक्कम जरी गाळ काढण्यास खर्च केली तरी भरपूर पाणी वाचू शकते, ज्याचा सर्वांना फायदा होईल. जे ग्रीन थंब गेल्या वीस वर्षांपासून करत आहे, तेही अगदी कमी खर्चात. तो गाळ शेतकऱ्यांना देण्यात येत आहे, ज्यामुळे शेतकऱ्यांचे उत्पादन वाढले आहे. गाळ काढल्याने तीन ते चार टीएमसीने पाणी वाढण्यास मदत होईल. म्हणून कालवा बंद करू नये, ऐतिहासिक वास्तू जपली पाहिजे. कालव्याच्या दोन्ही काठांवर दुचाकी वाहने आणि सायकली चालवण्याची परवानगी द्यावी. जर दुचाकी वाहनांना या ट्रॅकवरून प्रवास करण्याची परवानगी दिली तर रस्त्यांवरील पन्नास टक्के वाहतूक कमी होईल. कालवा बंद तर कालव्याला लागून असलेल्या दोन्ही बाजूंच्या विहिरींमुळे बोरवेलला पाणी मिळणार नाही. कीटक, पतंग, पक्षी आणि प्राण्यांना पिण्यासाठी पाणी मिळणार नाही.
मी निवृत्त सेनानी कर्नल सुरेश पाटील पुण्यावरून आपल्याशी संवाद साधू इच्छितो. आज आम्ही पत्रकार परिषद मुख्यतः याच्यासाठी घेतली की आम्ही भूतपूर्व सैनिक निवृत्तीनंतर दुसऱ्या इनिंगमध्ये समाजसेवा करायचा आम्ही एक निर्धार बांधलेला आहे आणि त्याच्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी करण्यासारख्या आहेत. एकेकाळी आपण नव्वद लाख स्क्वेअर किलोमीटर असलेला देश आज तीस लाख पण नाही राहिला, तर त्याला सुंदर आणि सुदृढ करायचं ही आमची धडपड आहे. आता तीन विषय घेऊन आम्ही आज पत्रकार परिषद घेतली. पहिला विषय मेट्रोला विरोध. आता मी साठ देश फिरलो, जगामध्ये कुठं सुद्धा मेट्रो नाही आहे, सगळीकडे एल आर टी आहे. आणि पाच वर्षापूर्वी आम्ही जेव्हा चीनच्या दौऱ्यावर गेलतो तर चीनमध्ये तर तिथं जी जमिनीवर पळणारी जी गाडी आहे त्याला एल आर टी म्हणतात, जी आजच्या ह्या क्षणाला आपल्या कलकत्तामध्ये आहे, जी मुंबईमध्ये होती अडुसष्ट पर्यंत, तर त्यांची जी गाडी आहे ती जमिनीवरून पळते, काही बांधकाम नाही, काय नाही, रूळ पण नाही, त्याच्यात फक्त सेन्सॉरचे पट्टे मारलेले आहेत. हां, त्याच्यामुळं काही खर्च नाही आणि स्वस्त आणि मस्त पर्याय, म्हणजे लहान बाळ सुद्धा रांगत वर चढू शकते. आपल्याकडे आता जे चाललेलं आहे, पुण्याला विद्रूप करून टाकलं, जिथं तिथं खांब. आता तुम्ही कर्वे रोडला जर गेला तर मध्ये एवढा मोठा खांब केले, म्हणजे जेवढं कर्वे रोड तो अर्धा पण नाही राहिला, मध्ये एवढे मोठे खांब.
म्हणजे ज्याच्यामध्ये आपल्या गरिबांसारखे हजार घरं होतील इतकं सिमेंट आणि स्टील जाते, इतका भयानक खर्च. आणि जे दोन्ही बाजूला जे पादचारी मार्ग आहेत त्याच्यावरती तुम्ही जसे सरकणारे the, the, जिने लावले जसे फाईव्ह स्टारमध्ये असताना, इतका खर्च, इतका खर्च, भयानक खर्च, कोणी त्याला बोलायलाच तयार नाही. आणि हे जर तुम्ही ह्याच्यावर शंभर रुपये खर्च करत असला तर हे पाच रुपयामध्ये होणारी कल्पना आम्ही देतोय. अच्छा, म्हणून माझी विनंती आहे पुनश्च की आता इथून पुढे जे पण मेट्रो करूच नका, हे जमिनीवरचं पळवा. आणि हा फार सुंदर आणि मस्त पर्याय आहे. तुम्हाला टेक्नॉलॉजी सगळी मिळेल चायनाकडून आणि आपले सगळे लोक हुशार आहेत, त्याच्यामुळे मेट्रोला विरोध. दुसरा माझा विरोध आहे, खडकवासल्यापासून फुरसुंगीपर्यंत अठ्ठावीस किलोमीटरचा बोगदा काढतायत पाण्याचा. तो कशासाठी? म्हणे आमचे दोन अंदाजे दोन टीएमसी पाणी वाचेल. अरे तुम्हाला दोन टीएमसी पाणी मीच देतो ना, गेले पंचवीस वर्षात मी करून दाखवले पुण्यामध्ये खडकवासल्यावरती. तुम्ही मार्च ते जून महिन्यामध्ये जेव्हा सगळं पाणी म्हणजे हा तलाव सगळा नागडा उघडा होतो आणि त्याच्यामध्ये एक एकर, पाच एकर, दहा एकर, शंभर एकर, पाचशे एकराची पठारं झालीत. आणि ही पठारं कशामुळे झालीत? कारण कॅचमेंट एरियामधून सगळं जमिनीचं फुल वाहून आलेलं आहे. तर ते का काढलं तर तुम्हाला दोन टीएमसी पाणी मिळालं. ऑलरेडी आम्ही ते काम करतोच आहे. आतापर्यंत आम्ही पस तीस ते पस्तीस लाख ट्रकलोड माती काढली आणि ती शेतकऱ्यांना दिली. म्हणजे याच्यात कॅस्केडिंग बेनिफिट आहेत. म्हणून हा कॅनॉल तुमचे जे डोक्यात आहे ते करूच नका आणि ओपन कॅनॉल राहून द्या ना, कारण कॅनॉलच्या दोन्ही बाजूला लोकांची घरं असतात, कुणाचे ट्यूबवेल असते, कुणाची बोरवेल असते, त्याला पाणी लागेल, पशुपक्ष्यांना पाणी मिळेल. आणि जर बाष्पीभवन नाही झालं तर पाऊस तरी कसा पडणार? आणि राहून दे ना ती सुंदरता. आणि त्याच्या दोन्ही कडेला जे रस्ते आहेत त्याच्यावर अतिक्रमण व्हायला लागली, ते टू व्हीलरसाठी वापरा ना, म्हणजे तुमचा फिफ्टी पर्सेंट रोडवरचा पण तणाव कमी होईल. आता पुण्याची फोरकास्ट असं आहे, पुढच्या दोन वर्षात नाईन मिलियन पॉप्युलेशन, नव्वद लाख लोकसंख्या होणार आहे. तुम्ही चालू शकणार नाही साहेब रस्त्यावर, इतकं भयानक आहे. म्हणून मेट्रो पण बंद आणि कॅनॉलच्या दोन्ही बाजूचे रस्ते टू व्हीलरसाठी ओपन करा इमिजिएटली, म्हणजे तिथं अतिक्रमण होणार नाही, म्हणजे फिफ्टी पर्सेंट तुमचा रस्त्यावरचा पण आणखीन भार कमी होईल. आणि तिसरा माझा मुद्दा आहे की मदरशांना बंदी घाला. आता मदरशामध्ये काय होतंय तुम्हाला एक क्लिप दाखवली. अरे मदरशातल्या प्रिन्सिपलला सुद्धा राष्ट्रगीत येत नाही, शिक्षकांना येत नाही, आणि मुलांना विचारलं प्रश्न तर तुम्ही ऐकलंच काय, तर माहितीच नाहीये. त्यांना चांग घाला ना चांगल्या शाळेमध्ये, तुम्ही मदरशात ठेवूच नका. आणि मदरशामधलं पोरगं पुढे जाऊन टायर पंक्चर वगैरे हेच जोडण्याचं काम करतं. पण त्यांना जर इंग्लिश शाळेत घातला, माझा ड्रायव्हर मुसलमान आहे, त्याच्या मुलाचा मी काढून चांगल्या शाळेत घातलं, ते पोरगं आज इंग्लिश बोलायला लागले. तर सांगायचा उद्देश काय, आमचं काही मुसलमानांशी वैर नाही आहे, पण त्यांनी पण चांगलं व्हावं, आमच्या बरोबर यावं. आणि नाहीतरी ह्या देशाची फाळणी एकदा झालेली आहे सत्तेचाळीस साली धर्माच्या नावावर, पण गेले कोणीच नाही, सगळे इथंच राहिले ना. ते इथंच राहिले तर ह्याच्यासारखं राहावं नाही, ह्या ह्याला वंदन करा ना ह्या मातीला. पण तुम्ही वंदन वंदे मातरम म्हणत नाही, पण जनगण म्हणत तरी म्हणा. चलो, thank you.